दिनांक 3 नोव्हेंबर 2019 रोजी खानदेश साहित्य संघ जालना यांच्या संयुक्त विद्यमाने तिसरे हिरकणी साहित्य संमेलन धुळे येथे मराठा सेवा संघात उत्साहाने पार पडले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष उषाजी सावंत, उद्घाटक विजयाताई मानमोडे, प्रमुख पाहुणे म्हणून अजय बिरारी, सदाशिव सूर्यवंशी हे होते. महाराष्ट्र राज्यभरातून सर्व हिरकणी या कार्यक्रमात उपस्थित होत्या. त्यात वनमाला पाटील यांच्या हिरकणीच्या बाळांचे, अरुणा पवार यांचे माझी जीवनवाट, निशा कापडे यांचे निशांकूर, कविता पाटील यांचे काव्यांकूर या पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. हिरकणी पुरस्कार कल्पना झालटे, कुसूम चौधरी, कविता पाटील, अनुपमा तवर, शिल्पा जैन यांना देण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन वनमाला पाटील या होत्या, तर संयोजक अरुणा पवार, कल्पना झालटे, अनुपमा तवर, कुसूम चौधरी, कविता पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले.
उरल्या मनाची काय सांगू कहाणी, एका डोळ्या हसू दुजा सुकलेले पाणी, रुंजी घालतात मनी माहेरच्या आठवणी, एका डोळ्या हसू दुजा सुकलेले पाणी. इथे आहे माझ्या राजाची मी राणी, बाबांची मी माझ्या लाडकी फुलराणी. इथे आहे माझ्या राजाची मी राणी, बाबांची मी.